महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी काढलेला जो शासन परिपत्रक आहे, तो दिनांक 19 नोव्हेंबर 2025 ला निर्गमन झालेले शासन परिपत्रक आहे. त्याचा विषय असा आहे बघा, 150 दिवसाचा कृती कार्यक्रम अंतर्गत ई ऑफिसची प्रभावी अंमलबजावणी करण्याबाबत. या ठिकाणी शासन परिपत्रक काय सांगतो ते पाहूया. 150 दिवसाच्या कृती कार्यक्रमांतर्गत प्रशासकीय कामकाजात सुसूत्रता व गतिमानता आणण्यासाठी शालेय शिक्षण व क्रीडा विभागातील सर्व कार्यासनात तसेच सर्व क्षेत्रीय कार्यालयातील सर्व राज्यस्तरीय कार्यालय, विभागीय क्षेत्रीय कार्यालय तसेच जिल्हास्तरीय सर्व शिक्षणाधिकारी कार्यालय शासकीय कामकाजात यापुढे ई टपालावरच कार्यवाही करणे याद्वारे अनिवार्य करण्यात येत आहेत. ई टपालद्वारेच कार्यवाही करावी असे या ठिकाणी बंधनकारक केले आहे. विभागात प्राप्त होणारे टपालावर तात्काळ कार्यवाही व्हावी व वेळेचे अपव्यय होऊ नये याकरता यापुढे क्षेत्रीय कार्यालयाकडून पत्रव्यवहार करताना प्रत्येक टपाल ई ऑफिस माध्यमातून पाठवण्याबाबतची कार्यवाही काटेकोरपणे करण्याबाबतच्या सूचना देण्यात येत आहेत. क्षेत्रीय कार्यालयामार्फत पाठवण्यात येणारे जे टपाल, उदाहरणार्थ पुस्तके, वैद्यकीय परतावे, देयके प्रस्ताव इत्यादी ई ऑफिस माध्यमातून पाठवणे शक्य नाही. केवळ असेच टपाल नोंदणी शाखेमार्फत स्वीकारण्यात यावे. बघा, जे स्वतः आपल्याला हाती देता येईल, पुस्तके, वैद्यकीय परतावा, देयके इत्यादी आपल्याला हाती देता येईल, मात्र बाकीचे जे व्यवहार आहेत ते आपल्याला ई ऑफिसद्वारे म्हणजेच डिजिटल स्वरूपात ते करण्यात यावेत. या व्यतिरिक्त इतर कोणते टपाल फिजिकल म्हणजे ऑफलाईन पद्धतीने स्वरूपात स्वीकारू नये. तसेच यापुढे नोंदणी शाखेने माननीय मंत्री शालेय शिक्षण व राज्यमंत्री शालेय शिक्षण, प्रधान सचिव शालेय शिक्षण तसेच विभागातील सर्व उप सचिव यांच्या कार्यालयाकडून प्राप्त होणारे फिजिकल टपाल स्वीकारून त्यांचे ई टपाल, ई रिसिप्ट बनवून कार्यासनाकडे पाठवण्यात यावे. विभागातील सर्व अधिकारी व कर्मचारी यापुढे कार्यासनात कोणतेही फिजिकल म्हणजे ऑफलाईन पद्धतीने टपाल स्वीकारू नये. नोंदणी शाखेमधील ई ऑफिस प्रणालीतील प्राप्त झालेले ई टपालावरच म्हणजे ई रिसिप्ट व नवीन ई धारिका तयार करून सादर करण्यात यावी. यापुढे सर्व कार्यासनांनी आपल्या कार्यासनामधून निर्गमित होणारे सर्व प्रकारचे पत्रव्यवहार हे डिजिटल स्वाक्षरी करूनच, बघा, सर्व प्रकारचे पत्रव्यवहार हे डिजिटल स्वाक्षरी करूनच ई ऑफिस प्रणालीमधूनच माध्यमातून, ई ऑफिस प्रणालीच्या माध्यमातूनच इतर कार्यासन, क्षेत्रीय कार्यासनांना निर्गमित करावेत. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्याचा संकेत क्रमांक असा आहे. म्हणजेच आता यानंतर सर्व आपल्या शैक्षणिक खात्यातील व्यवहार हे ई ऑफिस द्वारे होणार आहेत, म्हणजे डिजिटल स्वरूपात होणार आहेत, म्हणजे सॉफ्ट कॉपीद्वारे होणार आहेत. म्हणजे हार्ड कॉपी म्हणजे आपण प्रत्यक्ष कोणत्याही प्रकारचा पत्रव्यवहार करता येणार नाही. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.